अ, मॅडम, तुम्हाला प्रथमतः I A S होण्याची प्रेरणा कुठून मिळाली? अ, मॅडम, जेव्हा तुम्ही अभ्यासादरम्यान तुम्हाला जे अपयश आलेत आणि त्याच्यामध्ये आपण सेल्फ मोटिवेट होण्यासाठी आपण, मॅडम, जेव्हा आपण प्रथमतः I A S अधिकारी झालात तर तो क्षण कसा होता की जेव्हा तुमचा लिस्ट, मॅडम, प्रथमतः आपण जेव्हा पदभार सांभाळला तर त्याचा एक्सपिरियन्स कसा राहिला?
कठीण राहिलं, चॅलेंजिंग राहिलं.
एक आपण महिला अधिकारी आहात तर जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून नवीन उपयोजना काय असणार आहेत आणि कोणत्या विभागाकडे जास्त लक्ष देणार आपण? मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक महत्त्वपूर्ण एपिसोड आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. एक जे एपिसोड आपण तयार करणार आहोत ते एक महिला अधिकारीवर अवलंबून आहे. त्यांना त्यांच्या जीवनाचा प्रवास एक सर्वसामान्य घरातून आज एक I A S अधिकारीपर्यंत त्यांचा जो जीवन प्रवास या ठिकाणी राहिलेला आहे ते कसं संघर्षमय राहिलेलं आहे, त्यासाठीच आज आपण जे भुसावळ जळगावचे जिल्हा कार्यकारी अधिकारी मॅडम आहेत, आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी भेट घेणार आहोत आणि त्यांचा जीवन प्रवास त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम, आपलं बालपण आणि शिक्षणाचा प्रवास आपला कसा
अ, बालपण माझं डेहराडून नावाचं एक शहर आहे उत्तराखंड नावाच्या राज्यात. तिथे माझं बालपण गेलं. अ, तिथे सेंट जोसेफ्स अकॅडमी नावाची एक शाळा होती. तिथे मी बारावी कंप्लीट केली आणि मग अ, केल्यावर मी सेंट स्टीफन्स कॉलेज आहे दिल्लीला, तिथे इतिहास अ, मध्ये बॅचलर ऑफ आर्ट्स पूर्ण केली आणि त्यानंतर यू पी एस सीमध्ये आली.
राहिला? मॅडम, तुम्हाला प्रथमतः I A S होण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
अ, मी मला ॲक्चुअल सुरुवातीला डॉक्टर व्हायचं होतं, पण अ, तिथे काय माझं अ, हे फिजिक्स, बायोलॉजी वगैरे चांगले नव्हते. मग अ, एकदा माझ्या पप्पांनी मला कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू नावाची एक मॅगझीन असते, ती आणून दिली आणि त्याच्यात अ, जे I A S clear करतात त्यांचे इंटरव्ह्यूज वगैरे असतात, त्यांनी काय काम केलेलं आहे, कसं त्यांचा प्रवास झाला I A S होईपर्यंत, तर ते वाचलं. ते वाचल्यावर मला थोडं प्रेरणा मिळाली. मग मी त्याच्यावर आणखीन माहिती घेतल्यावर पप्पांनाही सांगितले की मला हे आवडतं जे काय ह्या मॅगझिनमध्ये आहे. मग त्यांनाही सांगितलं की अ, हे जर करायचं असेल तर हे कर, डॉक्टरांना अ, जे अभ्यास चालू होता ते सोडून द्या. आणि मग तेव्हाच असा निर्णय घेतला, कारण की तिथे चांगली परफॉर्मन्स होत नव्हती, की आता दिल्ली युनिव्हर्सिटीला जाऊन वा अभ्यास करून मग I A S करायचं आहे.
मॅडम, जेव्हा तुम्ही अभ्यासादरम्यान तुम्हाला जे अपयश आलेत आणि त्याच्यामध्ये आपण सेल्फ मोटिवेट होण्यासाठी आपण काय केलं?
अ, तीनदा आलेली यू पी एस सी आणि त्याच्यात दोनदा अ, फेलही झाली पहिल्याच स्टेजवर आणि तो काळ एवढं अ, डिफिकल्ट असते, की आता जर मी ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सांगितले, की नाही आपण परत अभ्यासाला लागलो, अमुक-तमुक हे पण बोलणं खोटं होईल. तसं झालं नाही. अ, खूप एक दोन महिने आपण रडलो. अ, अभ्यासावर सुद्धा लक्ष गेलं नाही. पण माझे जे वडील आहेत ते दोन हजार एकोणावीसला रिटायर होणार होते एप्रिलमध्ये आणि माझं डोक्यात हे होतं, की बाबा हे जर रिटायर झाले तर मला अभ्यास करायला कोणी पैसे पाठवणार नाही. मग अ, परत थोडंसं आपण अभ्यासावर लागलो. अ, हळूहळूही अ, कारण की मनात तो दुःख नेमकं होतंच, की कॉलेजपासून आपण तयारी करायलो, डोक्यात अ, I A such व्हायचं हे आहे. मग अ, सीरियसनेस का येत नाही, एक सिन्सिअरिटी का येत नाही, तोही क्वेश्चन केलं आणि मग अभ्यासाला आपण एकदम खऱ्यापणाने अ, सिन्सिअरली, हार्डवर्किंगली त्याच्याकडे लक्ष दिलं आणि मग हे रिझल्ट पप्पाच्या रिटायर व्हायच्या अगोदर येऊन गेलं.
येस, दोन हजार एकोणावीस बॅचमध्ये आपण पासआउट झाले. अ, मॅडम, जेव्हा आपण प्रथमतः I S अधिकारी झालात तर तो क्षण कसा होता की जेव्हा तुमच्या लिस्टमध्ये नाव आलं तर ते उत्साह कसा होता, कसं ते एक्सपिरियन्स कसा होता तो?
जेव्हा लिस्टला नाव पाहिलं, ॲक्चुअली पहिल्याच पेजवर नाव होतं पी डी एफच्या, तर थोडंसं अ, म्हणजे अश्रूही निघाले, की अ, एवढी मेहनत केली होती ह्या दिवसासाठी, मग तुमच्या पी डी एफमध्ये नावही येऊन गेलं. त्याचं मला एक अ, अ, दुःख नंतर जे आनंद होते ते अश्रूच्या मार्फत व्यक्ती होते ते झालं. आणि मग त्याच्यानंतर मला वाटते जे चार पाच महिने माझ्या जीवनाचे गेले ते माझे जीवनाचे सर्वात चांगले अ, पल आहे. कारण की त्याच्यात हे जसं तुम्ही आता इंटरव्ह्यू घ्यायले तसे बरेचसे लोकं तेव्हा इंटरव्ह्यू घ्यायला येतात. अ, तुम्हाला नोकरीची सुद्धा करायची तेव्हा हे नसते आणि अ, ट्रेनिंगही सुरू झाली नसते. ते चार पाच महिने इंटरव्ह्यू द्यायचे, मनाचं खायचं, अ, फिरायचं आणि जेवढा लाड तुम्हाला कुटुंबाकडून सुद्धा भेटते त्याचाही आनंद घ्यायचा. मग मला वाटते ते चार पाच महिने माझ्या जीवनाचे सगळ्यात जास्त आनंदनीय पळ होते.
अ, मॅडम, प्रथमतः आपण जेव्हा पदभार सांभाळला तर त्याचा एक्सपिरियन्स कसा राहिला?
अ, I A S सुरुवातीपासूनच व्हायचं होतं, तर डोक्यात होतं की असं असं मी करणार त्या खुर्च्यावर बसल्यावर. पण मला वाटते आम्हाला जे ट्रेनिंग भेटते मसुरीमध्ये सुद्धा आणि पुण्यात सुद्धा यशदामध्ये, ते मला फार बदलून टाकतात. कारण की अ, त्यांना माहिती आहे की हे जे मुलं आलेले आहेत त्यांचं डोक्यात I A S number one job आहे म्हणून त्यांनी असं वागायचं, त्या गाडीत बसायचं, अमुक तमुक करायचं. पण नेमकं जॉबमध्ये कसले चॅलेंजेस आहे ते आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवलं जाते. म्हणून जेव्हा मी माझं पहिला पदभार होतं अ, सहाय्यक जिल्हाधिकारी नंदुरबार, एस डी एम नंदुरबार झाली, तर तेव्हा बरेचसे चॅलेंजेस माझ्यासमोर आले. लँड ॲक्विजिशनमध्ये सुद्धा होते आणि माझ्याकडे आदिवासी विभागाचंही पदभार होतं, प्रकल्प अधिकारीचं, तर त्याच्यातही बरेचसे चॅलेंजेस असतात सिस्टममधले. मग सुरुवातीला थोडा ओव्हरवेल्मिंग वाटते, अ, कारण की तो जग म्हणजे माझ्या कुटुंबात कोणी कधी अधिकारी राहिलेला नाही आहे. मग तो थोडासा ओव्हरवेल्मिंग वाटते, चॅलेंजिंग वाटते आणि असं वाटते की नेमकं ह्या चॅलेंजेसला कुठल्याही गायडन्स नसताना सुद्धा कसं हँडल करायचं. पण नेमकं जर आमच्या मनात आणि डोक्यात हे राहिलं की बाबा माझ्या मला माझ्या खुर्चीचं काम अ, एक अ, सरळपणाने किंवा एकदम अ, प्रामाणिकपणे म्हटलं की अ, जसं आलं तसं आणि हे जी आर आहे आणि असं करायचं. मग तेव्हा थोडंसं आपल्याला अ, हे भेटते, हिंमतही भेटते की अ, आम्ही बाहेरच्या चॅलेंजेसला फेस करू शकलो, अ, उत्तर देऊ शकलो. मीडिया येते, अ, तक्रारदार येतात, ज्यांना न्याय पाहिजे तेही येतात. मग थोडंसं अभ्यास केलं, स्ट्रगलही केली खूप आणि अ, मनात जी इच्छा होती की बाबा ह्या खुर्च्याला न्याय द्यायचं, ते करायचं खूप प्रयत्न केला. पण नेमका तो प्रवास आजपर्यंत मला साडेचार वर्ष झालेले आहे. डिफिकल्ट राहिलं, स्ट्रगलिंग राहिलं, चॅलेंजिंग राहिलं आहे.
अ, मॅडम, आपण ब- म्हणजे जर बघितलं गेले की जळगाव जिल्हा परिषदामध्ये पहिले एक आपण महिला अधिकारी आहात, तर जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून नवीन उपयोजना काय असणार आहेत आणि कोणत्या विभागाकडे जास्त लक्ष देणार आपण?
ओके. हे महिला अधिकारी राहिलेले आहे झेडपीमध्ये, पण थोडी जुनी गोष्ट होती. बारा वर्ष नंतर बहुतेक मी आलेली आहे या पदावर. अ, मन महिला म्हणून जर तुम्ही विचारत असेल तर बालिका पंचायत माझा सर्वात आवडणारा कार्यक्रम आहे. अ, की मला वाटते दोन हजार एकोणतीसपासून आरक्षणही सुरू होणार आहेत अ, विधानसभेला, लोकसभेला आणि मला वाटते की जे पन्नास टक्के लोकसंख्या आमची महिलांची आहे त्यांना कुठेतरी एक आवाज, एक कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास भेटला पाहिजे म्हणून बालिका पंचायतची संकल्पना आपण आणलो. आणि कालही मोरगाव खुर्द आहे, अ, रावेरमधला एक गाव, तिथे जाऊन आली तर तिथली बालिका सरपंचांनी मला सांगितलं की मॅडम, तुमच्यासमोर किंवा कुठल्या अधिकाऱ्यांसमोर मला बोलायची हिंमत तेवढी वाटत नव्हती कधी असणार, पण ती माझ्यासमोरच बोलली. अ, फारसे काय मोठे काम केले नव्हते त्यांनी, वृक्षारोपण, स्वच्छता, पण एक प्लॅटफॉर्म म्हणून ते जेव्हा समोर आले आणि काय ना काही माझ्यासमोर म्हटले की आप आमचे पु- पुढचे पाऊल असे राहणार आहे, मला ते बघून फार छान वाटते महिला म्हणून. आणि बाकी जर अधिकारी म्हणून विचारायला गेलो की एका अधिकारी म्हणून मला काय करायला इच्छुक आहे, तर माझ्याकडे आता बॉडी नाही आहे जिल्हा परिषदेला, म्हणून माझ्या खांद्यावर सगळे तेरा ते चौदा डिपार्टमेंट्सची जबाबदारी आहे. आणि शिक्षण असो तर माझी फार मोठी आवड आहे की निपुण महाराष्ट्र जे शासनाचं धोरण आहे, कार्यक्रम आहे, ते निश्चितपणाने इथे चांगल्या स्वरूपात पार पाडलं पाहिजे. आरोग्यामध्ये पाहिलं तर जळगावला आदिवासी क्षेत्र आहे, तिथे कुपोषण खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यालाही टॅकल करायला पाहिजे. आणि एक कचऱ्याबद्दल मी फार संवेदनशील आहे की जेवढ्या गावात कचरा आहे त्याला कसं हँडल करायचं नेमकं, तेही करायला मी प्रयत्न करत आहेत की हे सगळ्या गोष्टी माझ्या कार्यकाळात जर थोडाफार मी सांभाळू शकली तर मला वाटेल की मी न्याय दिली या खुर्च्याला.
अ, मॅडम, आपण अ, जळगाव जिल्ह्याच्या संपूर्ण आपण गावामध्ये सोशल म्हणजे आपण स्वतः काम करत आहात जाऊन, त्याच्यामध्ये आपली एक सोशल ॲक्टिव्हिटीज आहेत, ते कसं हँडल करतात आपण?
नाही, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून माझ्याशी शासनाला अपेक्षितही आहे की मी प्रत्येक गावाला अ, फिरली पाहिजे. अ, प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, माझे पशुवैद्यकीय दवाखाने अ, सगळे पाहायला पाहिजे. नेमकं तिथे आमचे जे काय शासनानुसार रजिस्टर्स आहे, रेकॉर्ड आहे, आमचे डॉक्टर, नर्स त्यांच्या ड्युटीज व्यवस्थित रीतीने ते पार पाडत आहे की नाही, ते शासनाला माझ्याकडून अपेक्षित आहे. म्हणून मी तेवढं फिरतेही. आणि ही पोस्टच तशी आहे की गाव न पाहिला तुम्हाला कळणार नाही की नेमकं काय चाललंय. जळगाव तशी जिल्हा एवढा मोठा आहे की प्रत्येक तालुका वेगळी आहे, म्हणजे तिथे कल्चर वेगळं आहे गावाचा, वर्कफोर्स वेगळी आहे. नेमकं तिथे काय चॅलेंजेस आहे मला तिथं गेल्यावरच समजतात. म्हणून मला फिरणं खूप आवडते. आणि विशेषतः म्हणजे तिथे जाऊन चूक काढण्याच्या दृष्टीने नाही, पण एक डिसिप्लिनसुद्धा वर्कफोर्समध्ये राहायला पाहिजे की वेळेवर तिथे जायचं आहे, काम करायचं आहे आणि मग घरी जायचं आहे. तर त्या डिसिप्लिनला सुद्धा एन्फोर्स करण्याकरिता मी सरप्राईज ट्रॅव्हल करते. आणि मला सर्वात जे आवडते ते शाळेला जाणे. तिथे एकतर मुलांशी भेट घेणे आणि त्यांच्याशी बोलणे, पण ते कुठे बसायले, काय शिकवायले, त्यांच्याकडे नेमकं पुस्तकं आहे का, शिक्षक वेळेवर पोचलेत का, हे सगळ्या गोष्टी मला वाटते एक डिसिप्लिनच्या दृष्टिकोनाने, कारण की मी जिल्हा परिषदेची ऑर्गनायझेशनल हेडी आहे, मला म्हणून त्या दृष्टिकोनातून मी व्हिजिट्स करते.
अ, मॅडम, आता जे तरुण आहेत ते तरुण यू पी एस सी असतील, एम पी एस सी असतील, त्याची तयारी करत असतात, मात्र कुठेतरी त्यांना अपयश येतात आणि ते कुठेतरी डिमोटिवेट होऊन जातात की त्यांना पुढं तयारी करायची वाटत नाही. तर येणाऱ्या तरुणाला जे तयारी म्हणजे जे तरुण अ, अभ्यास करत आहेत, जे स्पर्धा परीक्षा करत आहेत, त्यांना काय संदेश देणार आपण?
अम, मी ॲक्च्युली सर्वांना नेहमी हे सांगते ॲस्पिरंट्सला की तुम्ही जेव्हा आमचं जीवनाकडे पाहतात तेव्हा तुम्हाला असं दिसते की यांना खूप मोठं यश मिळालेलं आहे, यांनी एवढं मोठं एक्झाम क्लिअर केलं.
अ, मग यांच्यामध्ये काहीतरी स्पेशल असेल, विशेष असेल म्हणून यांनी केलं. तसं नव्याण्णव टक्के तर नसतात. अ, त्याचं कारणही आहे, म्हणजे मी बरेच अ, बरेच वेळेस ऑनलाईनही लिहिलेली आहे की आम्ही एका स्वरूपाने प्रिव्हिलेज्ड असतो. म्हणजे आता मी मला माझ्या आई वडिलांनी दिल्लीला पाठवलं, तिथे कोचिंग द्यायला लावली. मी दिल्लीला राहिलेली, तिथे शिकली, तिथेच अभ्यास केली, म्हणून एक माझ्याकडे ॲडव्हान्टेज होतं जे बहुतेक जळगावमध्ये शिकणाऱ्या मुलांमध्ये नसेल. पण तुम्ही जर ती लिस्ट पाहिले तर त्या लिस्टमध्ये सर्व प्रकारचे मुला-मुली क्लिअर करतात एक्झाम. ज्यांचे लग्न झाले, नाही झाले, ज्यांचे मुलं आहे, मुलं नाही आहे, जे दिल्लीला जाऊन शिकले, जे दिल्लीला नाही गेले. मग तसा एक टाईप किंवा स्ट्रॅटेजी किंवा आमच्याबद्दल काय स्पेशल नाही आहे. एक गोष्ट कॉमन असते सगळ्या टॉपर्समध्ये, ती आहे मेहनत आणि अ, एक कन्सिस्टन्सी, ज्याला इंग्रजीत म्हणतात, की U P S C, M P S C किंवा कुठल्याही कम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन एक मॅरेथॉन आहे. तुम्हाला शंभर मीटरची रेस नाही, पंधराशे मीटरची रेस अ, पाडायची. म्हणून थोडंसं डेली एक टार्गेट ठेवणे, डेली उठून तुम्ही ज्यांच्या ज्या ईश्वरांमध्ये विश्वास ठेवतात ती प्रार्थनाही करणे आणि एक अ, मनात विश्वास ठेवणे की यार मी एवढी मेहनत जर करत आहेत आणि खऱ्यापणाने करत आहे, म्हणजे मी अ, स्वतःशी खोटा बोलत नाही. तो जर तुमच्यामध्ये खरंपण आलं आणि त्या विश्वासाने जर तुम्ही पुढे जाऊन एक्झाममध्ये बसले, एक्झाम लिहिले, तर तुम्ही नक्की क्लिअर करणार. आणि मी जेवढ्या मुलांना भेटते ज्यांचे क्लिअर झाले नाही, त्यांच्यामध्ये कुठेतरी एक जास्त शहाणपणी असते कधी कधी की एवढं का शिकायचं, तो का वाचायचं, त्याचा कशाला अभ्यास करायचं. मला वाटते U P S C, M P S C सगळे एक्झाम्स फार क्लिअर आहेत की एवढा सिलेबस आहे, एवढे प्रॅक्टिस पेपर्स आहे, एवढे मागच्या वर्षाचे पेपर्स आहे. तुम्ही जर ऑनेस्टली त्या प्रोसेसला पार पाडले तर कुठे ना कुठे तुमचा नंबर नक्की लागणार आहे. आणि जरी लागलं नाही तर जीवनात एवढे ऑपॉर्च्युनिटीज आहे. आज रोजी जर आपण भारताकडे पाहिलं तर ऑपॉर्च्युनिटीज प्रायव्हेट सेक्टरलाही खूप एक्सपॅन्ड झालेली आहे. नेमकं हाच करायचं आणि याच्यासाठी सहा सात वर्ष तुम्हाला अ, अक्षरशः वेस्ट करायचे असं पण नाही. तुम्हाला जर तीन चार अटेम्प्ट्स नंतर कळलं की बाबा नेमकं हे कुठेतरी मी चुकलो किंवा हे माझ्यासाठी नाही आहे, तर नेमकं तुम्ही प्रायव्हेट सेक्टरलाही यंग असताना, युथफुल असताना तुमची ऑपॉर्च्युनिटीज नक्की एक्सप्लोअर करा. आणि अम, आपण म्हणतो I A S खूप मोठी गोष्ट आहे, नक्की त्याच्यात काय हरकत नाही आहे, पण I A एसच्या पुढे सुद्धा आणि बाहेरच्या जगात सुद्धा एवढे ऑपॉर्च्युनिटीज आहे की त्याला एक्सप्लोअर करायला अशी कुठली मोठी हरकत नाही राहिली पाहिजे.
अ, मॅडम, खूप खूप धन्यवाद आपला, आपण वेळात वेळ काढून एम एच नाईन्टीन न्यूजला आपली मुलाखत दिली. तर मित्रांनो, आजचं जे महत्त्वपूर्ण जे एपिसोड होतात की त्यांचं जे सामान्य परिवारातून येऊन त्यांना जे I S अधिकारी जे या ठिकाणी बनलेत, सर्वसामान्य लोकांचे आज या ठिकाणी काम होत आहे, तर त्यांचा जे जीवन प्रवास या ठिकाणी राहिलेला आहे, जे मधात मध्यंतर त्यांना अडचणी आल्या त्याच्यामध्ये त्यांना सेल्फ मोटिवेट कसे राहिलेले आहेत आणि जे तरुण जे यावेळेला स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांनाही खूप संदेश अ, सुंदर अ, संदेश देण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे. तर असेच एपिसोड्स आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत, जेणेकरून तुम्ही या गोष्टीला डिमोटिवेट न होऊन मोटिवेट होऊन एक मोटिवेशनल आपण करू ब- बनू शकतात. त्यासाठी हे एपिसोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेला राहा, बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज. धन्यवाद.